नमस्कार मित्रांनो, गणित आणि बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर रेकॉर्डेड बॅच क्रमांक एकोणतीसव्या क्रमांकाचा मित्रांनो आपला व्हिडिओ आहे आणि गुणोत्तर व प्रमाणचा भाग तिसरा आपण पाहत आहोत. गुणोत्तर व प्रमाण सॉरी वयवारीचा भाग तिसरा आपण या ठिकाणी पाहत आहोत. वयवारीचा भाग मित्रांनो दोन आपले ऑलरेडी झालेले आहेत. तर दुसऱ्या भागामध्ये आपण शेवटचं गणित पाहिलं होतं. दहा वर्षापूर्वी केशव व राहुल यांच्या वयाचे गुणोत्तर एकास सात होते, परंतु दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर एकास दोन होईल, तर केशवचे आजचे वय किती? अशा स्वरूपाचं गणित आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. हे गणित तुम्हाला सोडवायचं आहे. हे गणित जर तुम्हाला जमत नसेल तर मित्रांनो मागचा अडतीसव्या क्रमांकाचा व्हिडिओ तुम्ही पाहणं गरजेचं असणार आहे. तर चला आज आपण एकोणतीसव्या क्रमांकाच्या व्हिडिओला स्टार्ट करणार आहोत. तर पहा, एकोणतीसव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही गणित पाहिलं होतं मित्रांनो, रमेशचे वय या ठिकाणी मागच्या व्हिडिओमध्येच मला वाटतं बहुतेक हे व्हिडिओ गणित पाहिलं होतं, परंतु तरीसुद्धा आपण याला परत एकदा रिपीट करूयात, कारण की हे गणित जे मित्रांनो महत्त्वाचं गणित आहे आणि या गणितामध्ये तुम्हाला कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. त्यामुळे हे गणित परत एकदा आपण या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो पहा, या ठिकाणी गणित सोपं आहे, परंतु परीक्षेमध्ये कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. रमेशचे वय सूर्याच्या वयाच्या दुपटीपेक्षा दोन वर्षांनी जास्त दोन वर्षांनी जास्त आहे. कल्पनाचे वय रमेशच्या वयापेक्षा पाच वर्षांनी जास्त आहे. कल्पनाचे वय पाच वर्षानंतर तीस वर्ष असेल तर सूर्याचे आजचे वय किती? पाय असे गणित मित्रांनो परीक्षेमध्ये खूप कन्फ्यूज करतात. आता हे गणित सोडवायचं कसं? सर्वप्रथम काय करूयात मित्रांनो, आपण रमेश रमेश रमेशच्या नंतर सूर्या सूर्या आणि कल्पना यांचे नाव लिहूयात. आता काय करायचं, आता आपल्याला काय करायचं पहा मित्रांनो, या ठिकाणी काय दिलं आपल्याला, कल्पनाचं वय दिलेले. कल्पनाचं वय पाच वर्षानंतर तीस वर्ष होतं. पाच वर्षानंतर कल्पनाचं वय तीस वर्ष होतं. याचाच अर्थ कल्पनाचं आजचं वय किती असणार, पंचवीस वर्षे, पंचवीस वर्ष असणार. मग गणितामध्ये काय म्हणले पहा, या ठिकाणी काय म्हणलेले पहा, रमेशचे वय सूर्याच्या वयाच्या दुपटीपेक्षा दोन वर्षांनी जास्त आहे. कल्पनाचे वय रमेशच्या वयापेक्षा पाच वर्षांनी जास्त आहे. पहा कल्पनाचे वय कल्पनाचे वय रमेशच्या वयाच्या पाच वर्षांनी जास्त आहे. याचा अर्थ कल्पनाचं वय असेल पंचवीस वर्ष, तर रमेशचं वय असणार वीस वर्ष, रमेशचं वय असणार वीस वर्ष. मग या ठिकाणी काय म्हणते पहा, रमेशचे वय सूर्याच्या वयाच्या दुपटीपेक्षा दोनने जास्त आहे. सूर्याच्या वयाच्या दुपटीपेक्षा दोनने जास्त, याचाच अर्थ वीसमधून दोन गेला अठरा राहिला, अठराला दोन जर भागलं तर नऊ. याचाच अर्थ सूर्याचं वय झालं मित्रांनो नऊ वर्षे. आता सूर्याच्या वयाची दुप्पट करा, सूर्याच्या वयाची दुप्पट झाली अठरा, परंतु अठरामध्ये वीसमध्ये कितीचा फरक आहे, दोनचा फरक आहे. याचाच अर्थ पहिलं कंडिशन पहा जशाच तसं लागू होतंय. रमेशचं वय सूर्याच्या वयाच्या दुपटीपेक्षा दोनने जास्त आहे. सूर्याच्या वयाची दुप्पट झाली अठरा, अठरा अठरा प्लस दोन जर केले तर वीस. याचाच अर्थ रमेशचं वय वीस वर्ष, सूर्याचं वय नऊ वर्ष, कल्पनाचं वय पंचवीस वर्ष. अशा स्वरूपाचे गणित होतं. सोपं गणित होतं, परंतु हे क समजलं तर सोपं आहे, नाहीतर मित्रांनो खूप अवघड गणित होतं. त्याच्यानंतर पहा, अ पेक्षा ब वीस वर्षांनी लहान आहे, दोघांच्या वयाची बेरीज तीस वर्षे असल्यास अचे वय किती? पहा, अ पेक्षा ब वीस वर्षांनी लहान आहे, दोघांच्या वयाची बेरीज तीस वर्षे. अ आणि ब हे दोन व्यक्ती आहेत. पहा कोण मोठा आहे? पहा अचे वय अ पेक्षा ब वीस वर्षांनी लहान आहे, याचाच अर्थ अ मोठा आहे आणि ब लहान आहे. मग काय करूयात आपण, अ आणि ब, अ आणि ब, अ ब पेक्षा वीस वर्षांनी लहान आहे, दोघांच्या वयाची बेरीज वीस वर्षांनी काय लहान आहे म्हणून वीस लिहूयात. फरक कितीचा आहे? वीसचा. आता दोघांच्या वयाची बेरीज दिली तीस वर्ष, म्हणजेच अ प्लस ब या दोघांच्या वयाची बेरीज दिली तीस वर्ष. ठीक आहे, या दोघांच्या वयाची बेरीज दिली तीस वर्ष. आता काय करूयात पहा, मायनस ब प्लस ब या ठिकाणी कॅन्सल होणार, मायनस ब प्लस ब कॅन्सल, म्हणजेच या ठिकाणी काय करायचं, मायनस प्लस कॅन्सल होत असतं, म्हणजे दोन अ झाला बरोबर किती झाला वीस आणि तीस झाला पन्नास. आता हे जे काय दोन तुम्हाला गुणाकारामध्ये दिसत आहेत हे इकडे गेल्याच्या नंतर भागाकारामध्ये जातील, म्हणजेच हे जे काय दोन आहेत मित्रांनो भागाकारामध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी येणार मित्रांनो पंचवीस. म्हणजे अचं वय किती आलं आपल्या या ठिकाणी पंचवीस वर्ष आलं, पंचवीस वर्ष आलं, अचं वय आलं मित्रांनो पंचवीस वर्ष. आणि आता जर आपल्याला बचं वय काढायचं असेल तर दोघांच्या वयाची बेरीज किती आहे मित्रांनो, दोघांच्या वयाची बेरीज आहे तीस वर्ष. मग जर दोघांच्या वयाची बेरीज तीस वर्ष असेल, अचं वय पंचवीस वर्ष असेल तर बचं वय साहजिक आहे किती वर्ष असणार, बचं वय असणार पाच वर्षे. बचं वय किती असणार मित्रांनो पाच वर्षे. याचाच अर्थ अ पेक्षा ब वीस वर्षांनी लहान आहे, दोघांच्या वयाची बेरीज तीस वर्षे असल्यास अचे वय किती, तर अचे वय आहे पंचवीस वर्षे आणि बचं वय आहे पाच वर्षे. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला गणित सोडवायचं होतं. पुढचं गणित पाहता, राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलाच्या वयाच्या एक छेद तीन आहे. राहुलचे आजचे वय वडिलाच्या वयाच्या एक तीन पट आहे. पहा राहुलचे आजचे वय वडिलाच्या वयाच्या तीन पट आहे, म्हणजे एक छेद तीन म्हणजे काय तीन पट आहे. राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे. राहुलचे आजचे वय तेरा वर्षे असल्यास त्याच्या आईचे राहुलच्या जन्माच्या वेळीचे वय किती? I am P असलेलं गणित आहे मित्रांनो. हे गणित तुम्हाला पोलीस भरती, पोलीस भरती कोल्हापूर, सोलापूर आणि उस्मानाबाद या तिन्हीसुद्धा जिल्ह्यामध्ये हे गणित तुम्हाला पोलीस भरतीमध्ये विचारलेलं गणित आहे. आणि हेच गणित मित्रांनो ग्रामसेवक तलाठी भरतीला सुद्धा खूप वेळेस विचारलेलं गणित आहे, I am P गणित आहे. आणि मला वाटतं बहुतेक वयवारीच टॉपिकमधलं हे आपलं शेवटचं गणित असणार आहे. वयवारी या टॉपिकचं हे पहा आपलं शेवटचं गणित आहे. अतिशय महत्त्वाचं गणित आहे मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट गणित आहे. शेवटचं गणित अतिशय इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. आता काय म्हणते पहा, राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलाच्या वयाच्या एक छेद तीन आहे. राहुलच्या आईचे वय त्याच्या वडिलाच्या वयापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे. राहुलचे आजचे वय तेरा वर्षे असल्यास त्याच्या आईचे त्याच्या जन्माच्या वेळीचे वय किती? म्हणजे ज्यावेळेस राहुलचा जन्म झाला त्यावेळेस त्याच्या आईचं वय आपल्याला या ठिकाणी विचारले. पहा कन्फ्यूज करणार तुम्हाला वाचता वेळेस मित्रांनो खूप अवघड वाटतं, परंतु सोडवताना कसं सोडवायचं. पहा राहुलचे आजचे वय किती आहे, वडिलाच्या वयाचे एक छेद तीन आहे, म्हणजे वडिलाचं वय तीन असेल तर राहुलचं वय या ठिकाणी एक असणार. मग राहुलचं वय किती दिलेलं आहे तेरा, मग एक बरोबर तेरा तर तीन बरोबर किती, तर ते त्रिक एकोणचाळीस वर्षे. म्हणजे वडिलाचं वय किती आलं एकोणचाळीस वर्ष, बरोबर आहे ना. वडिलाचं वय आलं एकोणचाळीस वर्ष. मग काय म्हणलेलं पहा गणितामध्ये, राहुलची आई वडिलापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे. मग वडिलाचं वय जर एकोणचाळीस वर्ष असेल तर आईचं वय असणार चौतीस वर्षे, चौतीस वर्ष. मग आईचं वय जर चौतीस वर्ष असेल आणि राहुलचं आजचं वय जर तेरा वर्ष असेल, मग ज्यावेळेस राहुलचा जन्म झाला त्यावेळेस राहुलचं वय झिरो होतं, मात्र आजचं राहुलचं वय तेरा वर्ष आहे. म्हणजे चौतीसमधून तेरा आपल्याला मायनस करावं लागतील. चौतीसमधून तेरा गेल्याच्यानंतर पाच, चौदामधून तीन गेला एक राहिला, दोनमधून एक गेला दोन राहिला आणि या ठिकाणी पहा आता काय राहिलं मित्रांनो आपलं, तीनमधून दोन गेला एक राहिला, म्हणजे एकवीस वर्ष असणार त्याच्या आईचं वय, एकवीस वर्ष असणार त्याच्या आईचं वय. पहा राहुलचे आजचे वय त्याच्या वडिलाच्या एक छेद तीन आहे, एक छेद तीन आहे, याचाच अर्थ राहुलचं वय आहे तेरा, तर वडिलाचं वय किती असणार ते त्रिक एकोणचाळीस वर्ष, कारण की वडील हे त्याच्यापेक्षा तीनपट वयाचे आहेत. तीनपट वयाचे म्हणजे राहुलचं वय असेल तेरा, तर तीनपट किती, तर तेराची तीनपट झाली एकोणचाळीस. मग वडिलाचं वय जर एकोणचाळीस असेल तर आई वडिलापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, मग एकोणचाळीसमधून पाच गेला चौतीस राहिला, चौतीसशे आईचं आजचं वय, मात्र राहुलचं आजचं वय तेरा वर्षे, म्हणजे राहुल जन्माला त्यावेळेस राहुलचं वय झिरो होतं, म्हणजे आईच्या वयातून राहुलचं वय जर मायनस जर केलं तर आईच्या जन्म म्हणजे राहुलच्या जन्माच्या वळीचं वय जन्माचं जे काही वय असेल राहुलच्या जन्माच्या वेळी आईचं जे काही वय असेल ते निघणार आहे. म्हणजे चौतीसमधून तेरा गेला एकवीस राहिला, म्हणजे आईचं राहुलच्या जन्माच्या वेळी वय होतं एकवीस वर्षे. पहा किती इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, हा प्रश्न खूप वेळेस परीक्षेला विचारले, I am P प्रश्न होता. तर वयवारी टॉपिकमधला हा शेवटचं गणित या ठिकाणी झा संपलेला आहे. तर वयवारी हा टॉपिक तुमचा संपूर्णपणे क्लिअर करून दिलेला आहे. काही तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो मागचे जे काही गणित तुम्ही वारंवार पाहत राहा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. परीक्षा लवकरच होणार आहेत आणि तुमचा सराव हा खूप महत्त्वाचा असणार आहे. तर पुढचा जो काय आपला टॉपिक असणार आहे तो सुद्धा अतिशय I am P आहे, तो आहे मित्रांनो सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज मित्रांनो प्रत्येक परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेला टॉपिक आहे. तर पुढचा जो काय आपला व्हिडिओ क्रमांक चाळीस असेल तो असेल सरळ व्याज व चक्रवाढ व्याजवरचा असणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.